नमस्कार, मी देवदत्त नागे आणि आपण मला रोज बघत आहात आपल्या लाडकी मालिका उदे गं अंबे, संध्याकाळी ठीक साडेसहा वाजता आपल्या Star Pravahवर महादेवांच्या स्वरूपात.
नमस्कार, मी मयुरी कापडणे आणि तुम्ही मला बघत आहात उदे गं अंबे या मालिकेत रेणुका आणि आदिशक्तीच्या भूमिकेत.
नाही बरोबर, शंभर एपिसोड पूर्ण झाले हे खरंच हा दुधासारखं अगदी गोड ही गोष्ट आहे. आणि मला साखर आवडते म्हणून कदाचित माझा वाढदिवस सुद्धा पुन्हा दुग्ध शर्करा प्रयोग असावा हा. पण खूप छान वाटतंय आपल्या वाढदिवसाच्या दिवशी अशी काही अलौकिक गोष्ट आपल्याला पाहायला मिळणं किंवा त्याचा अनुभव घेता येणं आणि या सगळ्यांचं प्रेम मिळणं खरंच खूप अलौकिक आहे.
छान वाटतंय. म्हणजे शंभर एपिसोड हा एक खूप मोठा टप्पा आहे आणि तो आमच्या या मालिकेने गाठलाय म्हटल्यावर खरं तर शब्दच नाहीये माझ्याकडे. खूप मिश्र अशा भावना आहेत आणि हे सगळं क्रेडिट कोणा एकाचं नाहीये तर अख्ख्या आमच्या टीमचं आहे, लाडक्या प्रेक्षक वर्गांचं आहे आणि तेच आज सगळे इतके खुश आहेत. आम्ही छान सेलिब्रेट करतोय आणि आज जसे शंभर एपिसोड झालेत तसे अजून एक पुढे शून्य लागून हजार एपिसोड आम्हाला तोही टप्पा पार करायचा आहे. त्यासाठी तुमचा आशीर्वाद आणि
कारण आपल्या संस आपल्या संस्कृतीमध्ये
हम्म
कसं आहे माहितीये मयुरी, आपल्या संस्कृतीमध्ये एक आकडा आणि नऊ आकडा या दोन्हीला खूप महत्व आहे. सो हेच शंभर आकडे आपण पार केलेले आहेत आणि अजून असेच नऊ म्हणजे नऊशे आकडे आपण अजून पार करणार, म्हणजे हजार एपिसोड आपले होणार आहेत.
येस.
कसं आहे की या इथे मी आता जे काही काम करतोय किंवा या इथे रोज सेटवर येतोय, मला असं वाटतं की मी परत दहा वर्ष मागे गेलोय. मला मला असं वाटतं की परत मी माझ्या घरी येतोय. आणि हे नुसतं बोलण्यासाठी नाहीये, हे प्रत्येक जणांना या इथे जाणवत असेल, कारण माझा वावर या इथे अक्षरशः घरी वावरल्यासारखा असतो. कारण महेश सरांबरोबर एक्झॅक्ट दहा वर्षापूर्वी असेच आम्ही सगळे एकत्र होतो, तीच टीम होती, सगळे तेच दिसत आहेत मला, अविनाश सर, स्वप्नील सर तेच दिसत आहेत, अगदी आमचे रिक्षा घेऊन येणारे आमचे त्रिवेणीजी सुद्धा तेच. त्याच्यामुळे असं वाटतं की आपण बोलतो ना परमेश्वराला की ही जी काही एक मुवमेंट आहे की हा जो क्षण आहे तो परत कधी अनुभवायला मिळेल, तर मला माहित नाही कोणाचं ऐकलं असेल परमेश्वराने ह्या बाबतीत, पण माझं नक्की ऐकलं त्यांनी आणि परत हाच क्षण त्यांनी मला दहा वर्षानंतर परत दिलेला आहे. त्यामुळे जेव्हा माझ्या हातात ही संहिता आली तेव्हा नाही हे बोलणं तर नव्हतंच, उलट मी माझ्यासाठी तो एक आशीर्वाद मी समजलो होतो, कारण असाच आशीर्वाद मला दहा वर्षापूर्वी मिळालेला आहे आणि तोच आशीर्वाद परत मला महादेवांकडनं किंवा मला आईकडनं, आदिशक्तीकडनं मला तोच आशीर्वाद परत मिळतोय. सो त्यामुळे नाही हा शब्दकोशात नाहीच आहे आणि खूप खूप आनंद, खूप अलौकिक गोष्टी बघायला मिळत आहेत.
माझं सांगायचं तर खूप मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे जेव्हा पहिली ऑडिशन मला आजही आठवते तेव्हा तो दिवस आठवतो जो मी कधीच विसरणार नाहीये. खूप धाकधूक होती.
टेन्शन आलं होतं की इतकी मोठी जबाबदारी, आईची भूमिका, अ, कसं होणार, काय होणार, कारण अ, आदिशक्ती झालं, अंबाबाई, तुळजाभवानी, सप्तशृंगी माता, रेणुका माता, सगळ्याच भूमिका मला करायच्या होत्या. त्याच्यामुळे ते दडपण खूप होतं. पण अ, सांगायला आवडेल की आत्ता कुठेतरी हलकं फील होतंय ते फक्त आणि फक्त माझ्या या सगळ्या टीममुळे, कारण सगळेच इतके गोड आहेत, सगळेच एकमेकांना सांभाळून घेतात आणि टीम बघा.
या इकडे आमची टीम बघा तुम्ही, खरंच सांगतो.
आणि खरंच कौतुक देवाचं पण आहे, कारण त्याने खूप काम केलंय, पण तो खूप छान पद्धतीने सांभाळून घेतो. या ना इकडे. अं,
अरुण, अरुण, धनु, धनु, धनु सागर, धनु सागर.
तर ही आमची टीम.
आमची टीम म्हणजे असं म्हणेन की हे आमचे हे आमचे बॉसेस आहेत, हे आमचे सगळे ग्रॅज्युएट लोक आहेत आणि आम्ही इथे ज्युनियर लोक आहेत त्यांच्यावर काम करत असतो.
येस, पिलर्स. हो, ज्युनियर लोक आहे.
मी एकच फक्त एकच सर तुम्हाला सांगतो की तुम्ही आम्हाला सगळेजण बघत असता, पण आम्ही समोर दिसतो, पण मागे जे आम्हाला कोणी जे क्रिएट करत असतं, आम्हाला जे घडवत असतं, तो घडवणारा म्हणजे आमचा धनू आणि आमचा सागर.
या, हे आमचे धनुदादा.
धनंजयची टीम आणि सागरची टीम.
हो,
धनू पूर्ण मेकअप सांभाळतो, सागर पूर्ण कॉस्ट्युम सांभाळतो. तसंच आमची डिरेक्टरची साठी फक्त आता सीन चालू असल्यामुळे ते सगळे त्या तिकडे बिझी आहेत, नाही तर त्यांना सुद्धा इथे बोलवलं असतं. पण धनंजय तर जवळपास दहा वर्षापूर्वीपासून या इथे माझ्याबरोबर आहे किंवा मी त्याच्याबरोबर असं म्हणा. जेव्हा मला सांगितलं की ही मालिका मी करतोय तेव्हा मी पहिल्यांदा म्हटलं की धनंजय असेल तरच मी मालिका स्वीकारतो. आणि हे तेव्हाच बोललोय, आता सुद्धा सगळ्यांसमोर बोलायला मला काहीच वाटत नाही, कारण आहे ते आहे. आणि धनू तसंच मला जेव्हा अगोदर मला तो ज्या स्वरूपात राहण्याचा त्या स्वरूपात या इथे तुमच्यासमोर आणतोय. सागरचा कॉस्ट्युमच्या बाबतीत सुद्धा तेच आहे, जे पेहराव अगोदर केले जायचे तेच पेहराव आता आहेत. आणि याला उलट सोन्याची झालं अशी की आता धनू केवळ माझ्यावरच म्हणजे मलाच घडवत नाहीये, तर आमच्या रेणुका मातेला, आमच्या आदिशक्तीला, तसंच आमच्या भद्रा देवीला सुद्धा तो तसाच घडवतोय, तसंच आमच्या यल्लम्मा देवीला सुद्धा तो घडवतोय.
बाकीच्या सगळ्यांना.
आणि एवढंच काय तर महादेवांच्या साक्षात जमदग्नीच्या मातेला सुद्धा तसाच आम्ही घडवतोय. सो ही अशी आमची टीम आहे.
सो क्रेडिट सगळ्यांचंच आहे. आणि अं, आत्ताच आम्ही म्हणालो तसे शंभर एपिसोड झालेत, तर अं, लवकरच आमचे हजार एपिसोडही होणार आहेत आणि तेव्हाही आम्ही असंच सेलिब्रेशन करणार आहोत.
गेले मी एवढं सांगेन की माझ्यासाठी नवीन आता व्हेकल्स बनवले जात आहेत की लोकांचे जे किलोमीटर्स होतात, लोकांचं एक किलोमीटर झालं की माझे शंभर किलोमीटर होत असतात अशाने, कारण मला वेळ मिळेल तसं मी घरी पळत असतो. मी प्रचंड होमसिक आहे. जरा लवकर पॅकअप झालं की माझी गाडी माझ्या इथल्या घरी सुद्धा जात नाही, डायरेक्ट ह्या गेटमधनं माझ्या घरच्या गेटमध्ये, अलिबागच्या गेटमध्ये असते. सो त्यामुळे मी घरच्यांना शक्यतो मिस करत नाही, त्यांना मला मिस करू होऊ देत नाही. आज सुद्धा माझा वाढदिवस असला तरी सुद्धा काल जसं पॅकअप झालं पहिले मी गेलो, सगळ्यांना भेटलो, आमच्या घरच्या देवाला नमस्कार केला, माझ्या मम्मीला वगैरे भेटलो, तिच्याकडनं गिफ्ट वगैरे घेतली मस्तपैकी, ते सगळं. त्यामुळे मी त्याला मिस करतो. पण कसं असतं माहितीये की तुम्ही जिथे जाल तिथे तुमची फॅमिली असतेच.
हम्म.
सो मला फार बरं वाटतं की प्रत्येकाला देवाने एक एक फॅमिली दिली आहे, मला दोन फॅमिली दिल्या, एक म्हणजे ती फॅमिली आणि ही फॅमिली. सो त्याच्यामुळे मी तिकडे गेलो की मी यांना मिस करतो, इकडे आलो की त्यांना मिस करतो. सो असं आहे की हे फार अलौकिक म्हणतो मी या सगळ्या गोष्टींना. खूप भाग्यवान आहे मी.
अ, आम्ही सगळेच रादर फॅमिलीला सोडून मुंबईत राहतोय, काम करतोय, त्याच्यामुळे दिवसभर इकडेच काम करत असतो, मुंबईत राहतो, त्याच्यामुळे घरच्यांची खूप आठवण येते.
इकडे इकडे अशी इकडे.
पण ती जी कमी आहे ना ती माझी ही सगळी फॅमिली भरून काढते.
आणि मग हो खरंच मयुरी तर अक्षरशः त्या दिवशी काही दिवसापूर्वी तिचा बर्थडे होता, मी सगळ्यांनी ठरवून सगळ्यांनी मस्तपैकी तो सेलिब्रेट केला.
कारण हो. Yes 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 yes.
म्हणून
Even आता मध्ये अ, अ, मी आजारी होते, मला काही दुखापत झाली होती आणि शूटमुळे काही कारणांमुळे मी पुण्याला जाऊ शकणार नव्हते, तेव्हा माझी ही फॅमिली होती.
जाऊन ये, जाऊन ये ये
या सगळ्यांनी माझी इतकी काळजी घेतलीये.
अजय
अ, काळजी म्हणजे जेवणापासून अ, माझं मेडिसिन, सगळे जण माझी खूप काळजी घेत होते.
ये,
त्याच्यामुळे मला वाटतच नाही की मी माझ्या फॅमिलीला सोडून मुंबईत आहे. हीच माझी फॅमिली आहे.
अगदी व्हीलचेअर मधनं असं ढकललंय आम्ही. हा,
येस.
आम्ही तोसा व्हिडिओ फक्त टाकायचा नाही असे, आणि पण व्हीलचेअर मधून आम्ही ढकललेला आहे बघा,
खूप खूप खूप. इव्हन देवा, सगळ्यांनीच खूप काळजी घेतली, त्याच्यामुळे हीच फॅमिली आहे.
हो की नाही का? आणि आमचा अजय कालकेतू
येस.
तुम्हाला दिसतो तो खूप आडदांड, तो खूप असा तुम्हाला ह्यूज जायंट बीस्ट वाटतो, पण खरं सांगतो की नारळाचं परफेक्ट संज्ञा त्याला दिली जाते की नारळ जसा बाहेरून कडक असतो तसा आतमध्ये अगदी मऊ असतो, तसा आमचा अजय आहे.
बाय. <laughs>
गोड माणूस आहे. म्हणजे मला फार बरं वाटतं की मला एक गोड असं मित्र मिळालेला आहे आमच्या पूर्ण फॅमिलीला. है ना अजय?
डेफिनेट. देवा देवासाठी काही पण, कुठे पण उभा.
काय बोलशील? अरे बापरे, खरंच लव रे अजय.
मनापासून मन पाहिजे सर त्यांना. सगळं सगळं दिलंय, फक्त तन सोडून.
बोम बोम. नाही खरंच खूप खूप गोड. मला मला ना खरंच मी एवढा भाग्यवान आहे की माझी फॅमिली ना सगळे हेवा करतील अशी माझी फॅमिली आहे. सर कसं आहे, मी तसं म्हटलं तर मी खूप ज्युनियर आहे, खूप सिनियर आर्टिस्ट आपले आहेत, मी त्यांच्याकडनं सगळे घेत असतो. गुरु आपण ज्यांना करतो त्या गुरुचं वय किंवा त्याचा हुद्दा बघितला जात नाही, त्याचा अनुभव बघितला जातो. आज मी एका चोवीस वर्षाच्या मुलाला फॉलो करतो. एक चोवीस वर्षाचा मुलगा आहे ज्याला मी खरंच फॉलो करतो कन्सिस्टन्सली. मी त्याला जवळपास एक वर्षभर फॉलो करतोय, बघतोय त्याला मी, आणि तो माझा गुरुच त्या ह्यानी सुद्धा आहे. त्यामुळे गुरु हा त्या वयाच्या ह्यानी वगैरे काही नसतो. तरी पण मला असं वाटतं की मी याबद्दल काय सांगावं, मला एवढं सांगायचं वाटतं की ज्या लोकांना मी बघतो त्यांना मी फॉलो करतो, मला जी लोक बघतात, जी मला फॉलो करतात, त्यांनी एक गोष्ट नक्कीच ठेवावी की अजून मला सिगरेट किंवा दारूची चव मला माहीत नाहीये, म्हणजे तंबाखूची चव. माझा पुढचा एक प्रोजेक्ट होता ज्याच्यामध्ये काही गोष्टी त्याच्या निगडीत आहेत, पण ते पूर्णतः या सगळ्या गोष्टींपासून दूर आहे. पण एवढं सांगतो की रेग्युलर व्यायाम करा, तुमच्या स्वतःवर प्रेम करा, तुमच्या स्वतःच्या शरीरावर प्रेम करा, कारण तेच शरीर, तेच तुम्ही स्वतः तुम्ही कॅमेरासमोर दिसणार आहात. सो त्यामुळे तुम्ही कसे दिसले जाता. आज मीच नाही, मी ह्यांच्याकडनं सुद्धा बघतो, ह्या सगळ्या जणी स्वतःला एवढ्या नीट ठेवत असतात. आमची मयुरी, मीच फिटनेस फ्रीक आहे, मी फक्त दिसतो, पण काही लोक दिसत नाहीत, पण ती प्रचंड फिटनेस फ्रीक आहे. आज आमची किरण तुम्हाला एवढी नीट दिसते, ती भरपूर शुगर खाते, भरपूर गोड खाते, पण परफेक्ट मेटाबॉलिझम आहे. खरंच मला कधी कधी हेवा वाटतो तिच्या मेटाबॉलिझम मेटाबॉलिझमचा. आणि आमची मयुरी ती साखरेला हात सुद्धा लावत नाही. मग नशीब मी कडू आहे, पण एवढं सांगतो की ती लिटरली शुगरलेस, आणि आम्हाला ती नेहमी ओरडत असते, ती अशी रागाने अशी बघत असते आमच्याकडे, अशी धाक तिचा जो काही आहे ना की आम्ही जरा मी चहामध्ये साखर टाकायचा प्रयत्न केला लगेच तिकडनं ती बघत असते. मग तो बाजूला जातो, मग ब्लॅक टीवर येतो किंवा ब्लॅक कॉफीवर येतो. त्यामुळे फिटनेस फ्रीक मी केवळ एकटाच नाहीये.
असलं असायलाच हवं.
आणि या बाबतीत मी मात्र सांगू शकेन सगळ्यांना की तुम्ही प्लीज स्वतःवर प्रेम करा, that's it. स्वतः प्रेम करायला की वाईट गोष्टी पूर्णतः दूर जातील तुमच्यापासून. तसं म्हटलं ना तर प्रेक्षकांना हे सांगावं वाटतं की आम्ही फक्त तुम्हाला आम्ही दिसत असतो, पण हे केवळ आम्ही चार पाच जण नाही आहोत, तर पाठीमागे चारशे पाचशे लोक सतत झटत असतात, दिवस रात्र झटत असतात तुमच्यासाठी की तुम्हाला प्रत्येक गोष्ट नीट कशी दिसेल. त्यामुळे किती वाजता मालिका आहे, काय आहे, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून ती मालिका बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल.
हम्म
कारण खूप दैवी आणि अलौकिक गोष्टी या इथे इथे आमच्या सेटवर घडतायत, त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो.
हम्म
हा अनुभव मला खरंच मी भाग्यवान की मला दुसऱ्यांदा तुमच्यापर्यंत हा अनुभव पोहोचवण्याची परमेश्वर मला बुद्धी देतोय. सो तुम्ही बघत राहा मालिका, आणि खरंच सांगतो एक अलौकिक गोष्ट तुमच्याकडे तुमच्या घरी कुलाचार घडत राहतील, अलौकिक गोष्टी तुमच्याकडे सुद्धा घडत राहतील. तुम्हीच मला काही दिवसानंतर, मी माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना सांगतो, जसे मला मागे बरेचसे मेसेजेस येत होते त्यांच्या घरी घडलेले अनुभूती त्यांना ज्या घडल्या त्याच्याबद्दल, त्याच अनुभूती तेच अलौकिकपणा तुमच्या घरी उदे गं अंबे मालिका बघितल्यानंतर नक्कीच घडेल, ते तुम्ही मला सांगणार आहात.
येस. खूप वेगळा विषय आहे साडेतीन शक्तिपीठ. हा पहिल्यांदाच हा असा विषय टेलिव्हिजनवर सिरियलच्या माध्यमातून येतोय. आणि जी साडेतीन शक्तिपीठ आहे ती बऱ्याचशा लोकांना माहितीच नाहीयेत. तर ती काय आहे, त्याच्या मागची काय गोष्ट आहे, तेच गोष्ट घेऊन आम्ही प्रेक्षकांच्या भेटीला आलोय. तर एवढंच सांगायचंय की आमची जी मालिका आहे उदे गं अंबे ती नक्की बघा. सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसहा वाजता आपल्या सगळ्यांच्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर.
कारण सर्वात आपण मोठा मान असतो तो आपल्या आईचा मान असतो. आईच्या मानासाठी नक्कीच साडेसहा वाजता उदे गं अंबे स्टार प्रवाहावर.
Yes, thank you so much.
Uday Gambe.
Uday Gambe.
आज एक खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज उदे गं अंबे या मालिकेने आमच्या शंभर भाग पूर्ण केलेले आहेत. त्यासाठी मी प्रेक्षकांचा, रसिक प्रेक्षकांचा अत्यंत आभारी आहे. त्यांनी इतकं भरभरून प्रेम दिलं या मालिकेला आणि मी स्टार प्रवाहाचा विशेष आभारी आहे, तर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून एवढी मोठी मालिका माझ्या हातात दिली, आम्हाला करायला दिली आणि माझ्या संपूर्ण टीमचा मी मनपूर्वक त्यांचा आभारी आहे, कारण त्यांच्यामुळेच मी हे यश पाहतोय. तेव्हा आणि आज आणखीन एक फार मोठा योग आहे की आजच्या दिवशीच आमचा हिरो, <clears throat> आमचा आमचा महादेव आणि आमचा जमदग्नी देवदत्त नागे, त्याचाही आज वाढदिवस आहे. तेव्हा देवदत्तला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि माझा विश्वास आहे का जसा देवदत्त देवदत्तानी मन मनापासून काम केले, तसंच मनापासून प्रेम प्रेक्षक आमच्यावर करत राहतील. Thank you very much. नाही, <clears throat> प्रत्येक कलाकार मेहनत करतोच आहे आणि आपल्या मराठी कलाकारांचे एक एक वैशिष्ट्य आहे का ते इतके मेहनती आणि इतके सिन्सिअर आहेत का त्यांना सांगावंच लागत नाही. आणि जर आपल्या ॲक्टरचं म्हणजे फिजिक त्या रोलसाठी महत्त्वाचं असेल तर त्यासाठी मेहनत घेणं फार महत्त्वाचं असते. आणि देवदत्त नागे खूप मेहनत घेतो आणि मुद्दामून मी त्या मगाशी सांगितलं का देवदत्त नागे हा <clears throat> इतका सिन्सिअर ॲक्टर आहे, कितीही वाजता पॅकअप झाला तरी त्याचं जिम तो कधी सोडत नाही. तर देवदत्त, असंच स्वतःच्या फिजिकवर प्रेम करत राहा आणि लोकांना तुझ्यावर प्रेम करत राहू दे. Thank you very much.
हे मेहनत मेहनतीचं हे फळ आहे आणि आपण एक डिफिकल्ट मालिका करतो, उदे गं अंबे, आणि इतकी मोठी मालिका आणि त्यासुद्धा या मालिकेचे शंभर एपिसोड आज पूर्ण झालेले आहेत. तर let's have a celebration. आणि ऑफकोर्स स्टार प्रवाह, स्टार प्रवाहाचे मी अत्यंत मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आपल्याला ही मोठी एवढी मोठी संधी दिली आणि त्यांच्यामुळे आपण हे आज, आणि आमचे डिरेक्टर आहेत स्वप्नील आणि आमचे आमचे ऑफकोर्स हे सगळे मेन आर्टिस्ट आहेत. ही आमची रेणुका देवी आहे, हे आमचे जमदग्नी आणि महादेव आहेत, हे आमचे रेणू राजा आहेत आणि आपल्या आण- आणखीन सगळे या ना पुढे या ना, all artist please come forward. आणि ही आपली यलमा आहे, yes our Yellamma. So we are all going to cut the cake. आणि मी रिक्वेस्ट करतो आमचे देवदत्त नागे आणि आमची रेणुका म्हणजेच अं, या, कम कम सगळे या, ऑल आर्टिस्ट एव्हरीबडी. आणि
Sir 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 sir.
Congratulations team, let us celebrate. Wonderful.
Many many congratulation. ये.
चार्वी.
त्याचा पण बड्डे आज, बड्डे.
आणि आमची प्रोडक्शन टीम, त्यांचा सुद्धा अत्यंत मी मनापासून आभार मानतो. त्यांनी इतकं वंडरफुल सगळं हँडल केलं. हेमंत पाटील, कुठे आहेत हेमंत? आमचे क्रिएटिव्ह वैभव आणि आमचा आणखी कोण आहे आपला? आणि आपले आर्ट डिरेक्टर, अरे बाप रे, टकलू हैवान, I can't forget. Is our art director. आणि इतका उत्कृष्ट सेट लावले. जय मल्हार पासून माझं त्यांचं रिलेशन आहे आणि त्यांनी नेहमी डिलिव्हर केलेलं आहे. Good, grateful to you. आणि कोण आपले?
हे घे विनो.
Arun, Arun, Arun. And he is our he is our one of the most important person जेव्हा आपलं शेड्युलिंग करतात.
I want one.
Arun Kundar, congratulation, congratulation team आणि art department. I how can I sorry how can I forget the costume department? Nilima, Nita आणि आपलं चारवी Charvi असं पाडा प्रोडक्शन.
Naresh Anna, Naresh Anna, Naresh Anna, Naresh, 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 Naresh.
पण आमच्या ह्या कॉस्ट्युम डिपार्टमेंटनी आमच्या या शोला जो लुक दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि आपल्या माणसांचे आभार नसतात मानायचे, त्यांचं अभिनंदन. वेल डन. आणि कोण आपले आणखीन कोण देवाचा बर्थडे केक? आणि आपले एडिटर कुठे आहेत? सनी, मिलिंद, मिलिंद, सनी कुठे आहे?
ए सनीला बोलो.
Post production head. आणि आज एक आणखीन एक, आज आजचा दिवस आपल्या एपिसोडचे शंभर एपिसोड तर पूर्ण झालेले आहेतच, पण आज आमचा देव म्हणजे आमचे महादेव आणि आमचे जमदग्नी त्यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे.
Sunny Pingulkar.
आणि तो आपण एक वेगळा केक कापतो आहोत. आणि असा योग फार क्वचित येतो का आपले शंभर एपिसोड पण आहेत आणि आपल्या हिरोचा बर्थडे पण आहे. वा वा वा.
I don't like to blow the candles.
नाही, कॅन्डल नको ब्लो करू, candle नको.
I I I love to light it.
You like to light it.
Candle.
And Deva, this is yours, no? तसं कोण हात लावणार नाही. Happy birthday. आणि congratulation to the man who brought the cake.
Thank you, thanks a lot.
तो पण एक्सलंट आहे.
Thank you.
Very good, very nice, very nice. आजा आजा सब लोग आजा. Come on, come on.
Vaibhav sir बदला नाही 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 नाही. अहो चान्स आहे आज. नाही नाही, मला नाही आवडत. माझा फेस रंगवला होता. पूर्ण सर, पूर्ण
मला इंटरव्ह्यू द्यायचा, मला इंटरव्ह्यू द्यायचा. मी इंटरव्ह्यू असं देणार, बघा, मी इंटरव्ह्यू असं देणार,
कोणा कोणाचे कोणाचा
नाही नाही.
मी इंटरव्ह्यू असं देणार. आपण तुम्हाला बोला.
It is my order that nobody spoils anybody's face.
Yes sir.
कारण माझ्या सगळ्या आर्टिस्टचे फेस माझ्यासाठी फार important
Sir, you order on head sir, only for today.
आहे. चला, और कुछ? Photo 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 everybody. आणि कोण आहे बघा आमच्या बाजूला कोणतरी आहे ना. ये ना, ये आजा आजा आ जाओ, बाकी आगे आ जाओ. जरा ब्लॉक कमी करो ना. सिनेमा आपल्याकडे सिनेमास्कोप लेन्स नाहीये. Yes.
ए सागर ये.
And we should all say three cheers for
Uday Gambe team.
Hooray! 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 And three cheers for Kothare Vision. Hooray! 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 And three cheers for Star Pravah. Hooray! Hooray! Thank you.